आज कराड सिटी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेच्या वतीने कराड शहरातील आमचे सहकारी मित्र, कराड वार्ताहरचे संपादक माननीय असलमभाई मुल्ला यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई डिजिटल मीडिया या संस्थेतर्फे सातारा जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. या निवडीबद्दल दि कराड सिटी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी व झाकीर पठाण मित्र परिवार यांच्या वतीने आज असलमभाई यांचा सत्कार करण्यात आला. गेले वीस एकवीस वर्ष असलमभाई कराड तालुक्यात प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडिया हे काम करतायत. हे काम करत असताना कराड शहराचं नाव लौकिक करण्याचं काम त्यांनी केलं आहे. हे कराड शहर हे यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी आहे. या कर्मभूमीला साजेशील असं असलमभाई या तालुक्यात काम करतायत. या तालुक्याचं नाव अ, महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात ते अ, गाजवत आहेत. त्याची एक पोचपावती म्हणून आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने त्यांना जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड केली. त्याबद्दल पुन्हा एकदा मी दी कराड सिटी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांच्या वतीने व झाकीर पठाण मित्र परिवार यांच्या वतीने, माझे सहकारी मित्र सैफुल्ला खैरत खान, साबीर मिया मुल्ला, आम्ही सर्वजण मिळून त्यांचा आज स- सत्कार करतोय आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.